अरे सुरते, बस खाली बस.
अहो, आज लय लवकर?
हा, बेकार होतंय थोडं.
का? गाव कमी पडलं काय हिंडाय?
गावाच्या यायचं काय, गावाच्या यायचं खेपा सकाळ म्हणून लवकर 100 रुपये दे लवकर. माझे हो हात हो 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 हात पाय थरथर कापायला लागले लय. बेकार झालं.
तुम्हाला असं करा ना, तुम्ही डोळं का पांढरं करताय?
अरे लय लोक ती चिंग चिंग करते.
चल चल चल, आपण दवाखान्यात जाऊ, चला चला.
अरे तू 50 रुपये दिला का? अर्ध्या तासात नेतो तर मी. तू दे लवकर.
अहो, माझ्याकडे नाही पैसे, कुठून देऊ तुम्हाला?
दे. लवकर दे ना फाशी घे.
अहो अहो, असं काय करताय?
नाही नाही, लवकर दे.
अहो, ते टाका बाजूला. असं काय येड्यावानी करायला लागले तुम्ही पण?
आ, दिला. अरे यार, लय बेकार झालंय मला. 50 रुपये दे लवकर दारूला.
स्वतःची हालत काय करून घेतली. म्हणत होते चांगलं, नका पिऊ नका पिऊ, पण ऐकायचं कोणी ना.
अरे तुझं ऐकलं असं तर बरं झालं असतं, पण दे लवकर 50 रुपये.
अहो, आता नाही तर कुठून देऊ मी?
अरे हे के हे दे, हे गळ्यातलं दे.
अहो, काय बोलताय तुम्ही?
अरे मी नसल्यावर त्याचं काय करशील? दे लवकर. दे लय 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 लाडाची बाई ती.
अहो, तेवढंच आहे माझ्याकडं. तुमच्या पुढे तर माझं डोकंच बधीर झाले बाई.
अरे दे ती का नाही मग?
अहो, नाही तर कुठं देऊ तुम्हाला? मी म्हणते ना, पेत जाऊन.
दे लवकर दे. खूप खूप हातातून चटकायला लागलं सगळं, बेकार झालं, दे लवकर.
चला, आपण दवाखान्यात जाऊ. तुम्ही माझं ऐका.
अरे दवाखान्यात नको लागा, दे लवकर. ते पण अरे दे ना.
अहो, ऐका तरी थोडं. त्यांच्या नादीला आपण फार स्वतःच वाटोळं करून घेतलंय.
मित्र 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 काय खरं नसतं रे. आज मला कळलं, लय बेकार झालं.
का?
कोणी रुपया देत नाही, तुझ्याशिवाय मला कोणीच नाही. दे लवकर. दे.
अहो, तुम्ही ऐका ना माझं.
अरे दे ना, नाही तर मी फाशी घेत ना.
अहो अहो, नका नका नका.
लवकर दे. हात पाय
अहो, माझ्याकडे एवढं पैसे नाही तर तुम्हाला द्यायला.
पांढरं व्हायला लागलं. हो हो हो, दे लवकर. हो.
काय हालत करून घेतली या माणसाने. चाकू का नको मी हो तुमच्या पुढे.
अरे मला तर जागेवर मग तुझा बघू. लवकर दे लवकर, 500 100 दे लवकर, चल
एवढं नाहीत माझ्याकडे पैसे, तुम्हाला का कळत नाही?
लवकर. अरे सोड कर.
अहो, ऐका तर मग. अहो
दे ना का?
अहो, ऐका ना माझं, तेवढंच आहे. अहो, घरात बुकणी आणायला पैसे नाही तर
तिकडं मी नाही जगलो, तुझं काय करायचं रे पैशाचं?
काय करू तुमचं?
आणि बायकोचं ऐकणं आहे. पैसा पैसा काय करते? गावतावानी पैसे आहेत माझ्याकडे. हो ग, लोक गटुडं बांधून नेते म्हणून दाखवत नाही मी. आणि सगळं काम कर आणि बघ कुठेतरी काम धंदा. जा लवकर, आलो माघारी.
हेच कळत नाही मला तुमचं. तुम्ही ना मला तर फसवलं, पण स्वतःला नका फसवू म्हणजे बाद झालं. अख्ख्या घरादाराचं वाटोळं झालं या माणसामुळे. काय हालत करून घेतली यांनी. सगळं असं आपण दारू नसावं बाई कोणाच्या आयुष्यात.
यहाँ कल क्या हो किसने जाना. अगं सुरके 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 ओ सुरके सुरके उई. अगं सुरके सुरके. काय करते इथं?
सरपण काढायला दिसत नाही तुम्हाला?
आवड का सरपंच?
स्वतःला चालता येते का बघा आणि मला घेऊन चालत.
जिंदगी एक सफर है सुहाना.
चला आता, लय सफर चांगला केला.
कल क्या हो जाना.
अहो चला की.
सुरके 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 ओई. सुरके, तुला माहित आहे ना आपल्याकडे गावतावानी पैसा आहे?
हाय.
तोच पैसा बघायचा असला तर आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब पण करा आणि
क्वार्टरचे
घंटा दाबायला विसरू नका.
सवय लागली काय तुमची?
वास येतो सारखा बाका बाका, मग मला वाटलं क्वार्टरच म्हणतोय.
बरं ते काय बघतात बघा आधी.
ते बघ, तिकडं सांगा आधी.
आणि नमस्कार मंडळी, आमच्या सारख्याच्या नादी लागू नका.
तिकडे बोला.
आणि चला सगळं बसता.
कमेंट करायला सांग की.
पेमेंट तर ती करतेतच हो.
चला मग.
काय तुम्हीच निघा.
धन्यवाद. चला.
तर ते चला जाऊ.